त्यांनी ह्याच्यावर पुस्तक लिहावं. अलीकडे लोक पक्ष सोडून का जातात याच्यावर पुस्तक त्यांनी एखादा चॅप्टर लिहावा. ईडीचं ऑफिस आलं असं ऐकल्यात मिळतं त्याच्याबद्दलचं सुद्धा चॅप्टर लिहावा. तर तुम्हाला जायचं असेल तर माझा काही गैरसमज होणार नाही, तुम्ही हा निर्णय घेऊ शकता, असा सल्ला हा मी त्यांना त्या ठिकाणी दिला. पराभूत उमेदवाराला सुद्धा पक्षाने केंद्रीय मंत्रिपद दिलं, ही वस्तुस्थिती लक्षात घेण्याची आवश्यकता आहे.
प्रफुल्ल पटेल साहेब म्हणाले की एकूण दोन हजार चार सालीच आम्ही जाणार होतो भाजपसोबत.
हो, दोन हजार दोन हजार चार साली आम्ही जाणार होतो हे जे त्यांनी म्हणलं हे असत्य असं मी म्हणतो. की आता निवडणुकीचा थोडा आधीचा काळ होता, आपण भाजपबरोबर गेलं पाहिजे, अटल बिहारी वाजपेयी यांच्याबरोबर गेलं पाहिजे, हा अत्यंत आग्रही विचार त्यांनी माझ्यापुढं मांडला. आणि अनेक वेळा त्या तासनतास ते सातत्याने ते सांगत होते, पण ती गोष्ट मला स्वीकारणं शक्य नाही हे मी सांगितलं. एवढंच नव्हे तर तुम्हाला जायचं असेल तर माझा काही गैरसमज होणार नाही, तुम्ही हा निर्णय घेऊ शकता, असा सल्ला हा मी त्यांना त्या ठिकाणी दिला. पण ते अतिशय आग्रही हेच होते की माझ्यासह राहायचं, पण शेवटी माझा नकार बघितल्याच्या नंतर ते थांबले. ते थांबले आणि निवडणूक झाली. निवडणुकीत त्यांचा पराभव झाला आणि त्यांचा पराभव झाल्याच्या नंतर पक्षानं केंद्र सरकारमध्ये त्यांना मंत्रिपदाची जबाबदारी ही दिली. पराभूत उमेदवाराला सुद्धा पक्षाने केंद्रीय मंत्रिपद दिलं, ही वस्तुस्थिती लक्षात घेण्याची आवश्यकता आहे.
मात्र पवार साहेब, प्रफुल्ल पटेल सातत्यानं असं सांगतायत की मी पवारांबरोबर बराच काळ घालवलेला आहे, मी जर पुस्तक लिहिलं तर त्याची एक मालिका निघेल. सातत्यानं ते तुम्हाला का असं आव्हान देत आहेत?
चांगली गोष्ट आहे. मी वाट बघतो पुस्तकाची. हां, एकदा पुस्तक त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी आहेत, त्यांनी ह्याच्यावर पुस्तक लिहावं. अलीकडे लोक पक्ष सोडून का जातात याच्यावर पुस्तक त्यांनी एखादा चॅप्टर लिहावा. त्यांच्या घरामध्ये ईडीचं ऑफिस आलं असं ऐकल्यात मिळतं त्याच्याबद्दलचं सुद्धा चॅप्टर लिहावा. आज दिल्लीचं ते मुंबईचं त्यांचं घर आहे, ते एकंदर घरापैकी किती मजले ईडी ताब्यात घेतले आणि का घेतले हेही चॅप्टर त्या पुस्तकामध्ये यावा. आम्हा सगळ्यांच्या ज्ञानाची भर पडेल.
दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रवादीमुळं आमचं सरकार गेलं असं वक्तव्य माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलं मराठा आरक्षणासंदर्भात, तेव्हा आरक्षण मिळालं असतं, राष्ट्रवादीने सरकार पाडले.
आमच्या पक्षाने त्यावेळेला एकंदर जी भूमिका होती, ज्यांनी स्टेटमेंट केलं त्यांनी त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांची, ती आमच्या पक्षाच्या सहकाऱ्यांना मान्य नव्हती आणि त्यामुळे त्यांनी तो निर्णय घेतला, ही वस्तुस्थिती आहे.